नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर आज आलेली आहेत मुलं घरी, तर त्यांना खायचं आहे ब्राउनी केक. तर ब्राउनी केक बनवायचा आहे गरमागरम. चला तर ब्राउनी केक बनवूया आपण.
ब्राउनी केक बनवायचा आहे आपल्याला गरमागरम छान मस्त. हे मेजरमेंट कप, मोठे कप दोन गव्हाचं पीठ घेतलंय. आता घालू याच्यामध्ये पिठी साखर एक कप. गोड आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घालू शकतो. आणि पाणी घातलंय, तेल एक पडीभर. हे व्हॅनिला एक हे सुगंध येतो याच्याने छान. हे घातलंय दोन थेंब. छान मिक्स करून घेऊया. कोको पावडर कोको पावडर आपण आपल्याला जेवढी लागेल तेवढी आपण आपण घालू शकतो त्याच्यामध्ये कोको पावडर. कोको पावडरनी ब्राऊन कलर येतो केकचा. छान मिक्स करून घेऊया. एका डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं. बेकिंग सोडा आणि सोडा मिक्स करून घेऊया. थोडं पाणी पाणी घालूया वरून. आता हे मिक्स करूया छान. पाणी घातलं की छान फुलतंय वरून. मुलं आले आहेत घरी, त्यांना खायचं आहे केक, ब्राउनी केक गरमागरम. चांगली थंडी चालू आहे ना. हे घातली चॉकलेट, आतमध्ये चॉकलेट घातले की छान लागतं. मस्त मिक्स केलंय. आता आपण बटर पेपर लावलाय, हे टिनरमध्ये घालून घेऊया. वरून चॉकलेट घालूया आपण. छान चॉकलेट घालून घेतली.
कढई गरम करायला ठेवली होती, कढईमध्ये ठेवते. पाच मिनटं कढई गरम करून घेतली आणि आता मंद आचेवर झाकण ठेवून पस्तीस मिनटं होऊन देऊया. हे बघा किती छान झालंय, मस्त असे होल होल पडले त्याला. चेक करून बघूया आपण. झालाय केक आपला, ब्राउनी केक. हे बघा मस्त गरमागरम. हॉटेलमध्ये घे घ्यायला गेलं की एवढूसा चारशे पाचशे रुपयाला मिळतं. घरी मस्त पोटभर खायला मिळतं आणि चांगला पौष्टिक पण गव्हाच्या पिठापासून. असं छान कापून घेऊया, म्हणजे खायला बरं पडतं. तुकडे तुकडे थोडंसं चम्मचमध्ये घेतात. असं कट करून घेऊया. वेद त्रिशाची तर खूप घाई चालू आहे, लवकर कर लवकर कर. वरून चॉकलेट पण घालू शकतो आपण आणि अशी वितळली ते पण वरून घालू शकतो, पण मी अशी घालत आहे. आणि चांगला तावा गरम करून घेतलाय, त्याच्यावर मस्त असं गरम होऊ देऊया. पहिले पण गरम केला होता, तर परत गरम करते. छान झालंय गरम. हे बघा मुलांचा गोंधळ. हा मस्त गरमागरम. या तुम्ही पण खायला. वेदनी खायलंय गरम गरम, तोंडाला लागलंय मस्त छान. सगळे बोलतात चांगला झालंय, छान झालंय बोलतात मुलं, छान झालं बोलतात. मस्त गरमागरम ब्राउनी झाली तयार. हे बघा खूप छान टेस्टी लागत. आज आहे बाबांचा बड्डे, तर मुलं सरप्राईज देत आहे बाबांना. बाबांना काही सांगितलं नाही कुठे चालले ते. सर्वजण निघाले मस्त दोन गाड्यांमध्ये. चला जाऊ चला जाऊ करून सांगितले बाबांना. चला. हे बघा, हे आलोय परतवाड्याला. पंजाबराव पाटील हॉटेल आहे हे. खूप छान आहे मस्त. बाहेरून पण मस्त छान असं हिरवीहिरवी सजावट केलेली आहे, खूप छान दिसत आहे. मुलं आधीच गेली, बाबांना काही सांगितलं नाही त्यांनी. हे बघा बाबा फिरत आहे कुठे आहे कुठे आहे करून. चला. हे बघा ध्रुव खेळत आहे मस्त छान. बाबांना दिसले सर्वजण. मुलं तर बाबा बाबाच करतात. हा बघा आमचा परिवार, सर्वजण बसले मस्त. <laughs> छान वाटते त्यांना बघून. त्यांचं चालू आहे. बघा नंतर केक कट केला, बाबांचा बर्थडे केलाय छान मस्त. नंतर केले जेवण. इथे ना हंडी मिळते, ही अशी मातीची हंडी, चिकन मटन जसं पाहिजे तसं, आणि भाकरी मस्त, बिर्याणी मटन चिकन सर्व घेतलं, ज्यांना जे आवडतं ते मस्त छान जेवण केलंय. हे बघा ही छोटी सर्वांजवळ आहेत एक एक मुलं. गिरिजाची बहीण. छान मस्त टेस्टी आहे जेवण. मस्त मुलांनी पण एन्जॉय केलं, बाहेर खेळायला पण मस्त आहे मुलांना.
आज दिवसभर मस्त खूप छान एन्जॉय केलंय. मस्त बाबाचा बर्थडे पण केलाय. मुलं होते आणि मुली, नातवंड, आम्ही तिघी जावा, मस्त फोटो वगैरे काढले, खूप छान वाटलं. त्रिशा, वेद मस्त, ते तर मस्तच खेळले तिथे. खूप छान होतं हॉटेलमध्ये मुलांना खेळायला पण.
चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. मस्त खा आणि आनंदी राहा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.